शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आजचा व्हिडिओ स्पेशली केळीबद्दल असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की केळीचा जो बुंदा आहे तो आपण कशा प्रकारे फुगवू शकतो किंवा वाढवू शकतो. आणि या व्हिडिओमध्ये आपण टार्गेट ठेवलेला आहे की आपल्याला काय करणं गरजेचं आहे आपला केळीचा बुंदा चाळीस इंचापेक्षा जास्त मोठा होण्यासाठी. एक्केचाळीस बेचाळीस इंच करणं शक्य आहे. हे जे पाठीमागं फोटो बघताय तो आपण ट्रायल वरती घेतलेल्या प्लॉट प्लॉटचाच आहे. खूप चांगल्या प्रकारचा बुंदा आपण केलेला आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये कंदर, टेंभुर्णीजवळ कंदर आहे, त्या ठिकाणी पन्नास ते पंचावन्न एकर आपण एक्सपोर्टसाठी केळी त्या ठिकाणी घेतलेली आहे. तर खूप चांगले रिझल्ट आहेत. तुम्ही नक्की त्या ठिकाणी पुढे सर्व व्हिडिओ बघा. व्हिडिओमध्ये अतिशय महत्वाची माहिती आहे. बघा तुम्ही युट्यूबवरती टाका की केळीचा बुंदा कसा वाढवावा, हजारो व्हिडिओ तुम्हाला दिसत आहेत. प्रत्येक जण वेगवेगळं सांगतोय, परंतु अचूक काय आहे आणि कशा पद्धतीने आपण करणं गरजेचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमचा सर्व केळी उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक सूचना, आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत पीडीएफ स्वरूपामध्ये, जे आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवतो. यांची वेगवेगळी किंमत आहे. या सर्व शेड्यूलच्या खरेदीच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. किंवा तुम्हाला कोणतंही शेड्यूल म्हणजे सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा यापैकी कोणतंही शेड्यूल जर खरेदी करायचं असेल तर व्हॉट्सअपवरती या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज करा. कामकाजाची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सहा आहे. तुम्ही कधीही मेसेज केला तर चालेल, परंतु तात्काळ रिप्लाय तुम्हाला या वेळेत मिळेल, नंतर थोडासा उशीर होऊ शकतो रिप्लायसाठी. <clears throat> ठीक आहे. खरेदीचा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर तुम्हाला फोनपे गुगल पे वरून पेमेंट करायचं असेल तर नंबर देखील आहे, इथून पेमेंट करून आम्हाला स्क्रीनशॉट पाठवू शकता. आम्ही तुम्हाला शेड्यूल पाठवून देऊ. शेड्यूल पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती मिळतं, याचं पुस्तक मिळत नाही, याची नोंद घ्या. <clears throat> ठीक आहे, सूचना समाप्त झाली. पुढे जाऊया. मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने मुद्देसूद सांगणार आहे. आता हा आपल्याच केळीचा प्लॉट आहे, म्हणजे आपण जो काही कन्सल्टन्सीसाठी घेतलेला आहे त्याचाच प्लॉट आहे. केळीमध्ये बुंदा फुगवणं का गरजेचं आहे मित्रांनो? <clears throat> घड धरण्याची ताकद म्हणजे बुंदा ठरवतो की आपल्या केळीच्या झाडाला केवढा घड लागणार आहे. त्यामुळं जेवढा बुंदा त्याच पटीने तुम्हाला घडाचं वजन त्या ठिकाणी मिळणार आहे, फण्यांची संख्या मिळणार आहे. जर बुंदा जाड असेल, स्ट्रॉंग असेल तर त्या ठिकाणी झाड पडण्याची शक्यता खूप कमी होते. कारण जेवढा सशक्त बुंदा तेवढ्या मुळ्या स्ट्रॉंग असतात. कारण केळी हे शालो रूट सिस्टम वरती आहे, म्हणजे खूप वरच्या बाजूला मुळ्या त्याच्या असतात, आतमध्ये डीप रूट त्याला नाहीये. त्याच्यामुळे जेवढा बुंदा जाड तेवढ्या जाड मुळ्या त्या ठिकाणी येतात आणि झाड आपलं पडत नाही किती जरी वारा आला तरी. जेवढा बुंदा जाड तेवढा अन्नद्रव्याचा साठा जास्त. बघा मी का म्हणतोय की जेवढा बुंदा जाड तेवढा घड मोठा, कारण बुंदा म्हणजे अन्नद्रव्य साठवण्याचं एक खूप मोठं स्टोरेज आहे केळीच्या झाडामध्ये. त्याच्यामुळं <clears throat> जेवढा बुंदा जाड असेल तेवढा तुमचा त्या ठिकाणी अन्नद्रव्याचा साठा खूप आहे आणि तेवढंच तुम्हाला कमळ फूल चांगलं मिळणार आहे, तेवढंच तुम्हाला त्या ठिकाणी घडाचा आकार, वजन, क्वालिटी त्या चांगले मिळणार आहे. ठीक आहे. आणि एकंदरीत तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने पस्तीस चाळीस टन प्रति एकरी उत्पादन घ्यायचं असेल तर मित्रांनो बुंद्यावरती तुम्हाला काम करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. तर या गोष्टी करण्यासाठी किंवा या गोष्टी मिळवण्यासाठी बुंद्याची साईज असणं खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला एक प्रश्न पडला का हो कधी की केळीच्या वेगवेगळ्या अवस्थेनुसार नेमका बुंदा किती असला पाहिजे? <clears throat> हा इंच मध्ये आपण दिलेला आहे. आता आपण जेवढे काही प्रयोग केलेले आहेत, आपण हा देखील फोटो आपल्याच प्लॉटचा आहे, जेवढे काही प्रयोग केलेले आहेत मी बारीक ऑब्झर्वेशन नोंद करून ठेवलेले आहेत. लागवडीपासून ते काढणीपर्यंत सगळे ऑब्झर्वेशन माझ्याकडे आहेत. तर पहिल्या महिन्यामध्ये तुमचा सहा सात इंचापर्यंत तुमचा बुंदा असणं आवश्यक आहे. तीन महिने झाले की तो बुंदा तुमचा चौदा ते सोळा इंच असणं आवश्यक आहे. पाचव्या महिन्यापर्यंत तुमच्या केळीचा बुंदा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस इंचापर्यंत जाणं आवश्यक आहे. सातव्या महिन्यात तुमच्या केळीचा बुंदा अठ्ठावीस इंचापासून बत्तीस इंचापर्यंत जाणं गरजेचं आहे. आणि घड लागल्यानंतर ज्यावेळेस घडवाढीची अवस्था असते त्यावेळेस तुमचा बुंदा अडोतीस इंचापासून चाळीस इंचापर्यंत असणं आवश्यक आहे. म्हणजे सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस इतका बुंदा तुमच्या त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. हे टार्गेट ठेवा. म्हणजे हे बघा, बरेच शेतकरी काय करतात की तीन महिन्यापर्यंत अजिबात लक्ष देत नाहीत आणि इथून पुढे पाचवा सहावा महिना चालू झाला की म्हणतात बुंद्यासाठी काय करू, बुंदा स्पेशल सोडू का फॉस्फरिक ऍसिड सोडू का काय सोडू. मित्रांनो, तुम्हाला लागवड केल्यापासून बुंद्यासाठी प्रयत्न करायचा आहे. बुंदा रातोरात वाढत नाही. बुंद्यासाठी लागवडीपासून तुम्हाला पाचव्या सहाव्या महिन्यापर्यंत एव्हाना घड फुगेपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला बुंद्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळं उशीर करू नका, सुरुवातीपासून टार्गेट ठेवा. जेवढा बुंदा जाड तेवढा तुमचा घड चांगला त्या ठिकाणी पडणार आहे. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवा, खूप महत्वाची माहिती आहे. प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला बुंदा मोजायचा आहे की मी टार्गेट ठेवल्याप्रमाणे बुंदा वाढतोय का नाही. ठीक आहे, बरं आता सगळं कळलं की बुंदा केवढा असणं गरजेचं आहे, कुठल्या महिन्यात काय असणं गरजेचं आहे, बुंदा कशासाठी वाढवायचा आहे. मग करायचं नेमकं काय, केळीमध्ये बुंदा फुगवण्यासाठी नेमकं आपल्याला काय करणं आवश्यक आहे. बघा, हे काय फक्त एक औषध सोडलं की बुंदा फुगतो अशातली बाब नाही. तुम्हाला एकात्मिक पद्धतीने या सर्व उपाययोजना करणं गरजेचं आहे. लागवडीसाठी जमिनीची योग्य निवड तुम्हाला करणं गरजेचं आहे. विनाकारण खूप पाणी साचून राहणार जमिनीमध्ये, खूप हलक्या जमिनीमध्ये, चोपण जमिनीमध्ये लागवड करायची नाही. मध्यम स्वरूपाची पाण्याचा निचरा आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता हे दोन्ही चांगलं असणं गरजेचं आहे. चांगल्या प्रकारचं सेंद्रिय कर्ब असणं आवश्यक आहे. पीएच व्हॅल्यू त्याची मेंटेन असणं आवश्यक आहे. त्यामुळे माती परीक्षण करूनच तुम्हाला केळीच्या लागवडीसाठी जमीन निवडायची आहे. योग्य अंतरावर लागवड करा. विनाकारण दाट लागवड त्या ठिकाणी करू नका. चौदाशे, साडे चौदाशे, पंधराशे रुपये एक एकरात बसवायची गरज नाही. बाराशे पन्नासच रोपं बसवा. सात बाय पाच वरती लागवड तुम्ही करणं गरजेचं आहे. म्हणजे झाडवाढीसाठी आणि बुंदा फुगवण्यासाठी पुरेसे त्या ठिकाणी एरिया किंवा सर्व जागा त्या ठिकाणी आपल्या झाडाला मिळते. संतुलित खत व्यवस्थापन, बघा ह्या सर्व मुद्द्यापैकी चार मुद्द्याला मी या ठिकाणी स्टार केलेला आहे, म्हणजे ह्या मुद्द्यावरती अतिशय बारकाईने आपल्याला लक्ष द्यायचं आहे. खत व्यवस्थापन, विनाकारण जास्त खत टाकणं म्हणजे झाडाची वाढ चांगली होते असं नाही, योग्य वेळी योग्य ती खतं टाकणं म्हणजे संतुलित खत व्यवस्थापन तुम्हाला करायचं आहे. पाण्याचं काटेकोर नियोजन करा, म्हणजे आवश्यक तेवढंच पाणी द्या, विनाकारण मोकळ पाणी देऊ नका किंवा पाण्याचा ताण देखील कमी पडू नका. मान्य आहे केळीसाठी खूप खतं खूप पाणी लागतं, परंतु काटेकोर पाण्याचं नियोजन करा. मित्रांनो, जेवढा वापसा कंडिशन आपल्या प्लॉटमध्ये असेल त्याच वेळेमध्ये झाड वाढीची प्रक्रिया होत असते, म्हणजे मुळी वाढी वाढीची प्रक्रिया, मुळांचा अपटेक असेल किंवा झाडाची पानं फुलं जी काही येण्याची प्रक्रिया आहे ती फक्त वापसा कंडिशन मध्ये होते. त्यामुळं पाणी आपल्याला पिकाला द्यायचंय, जमिनीला नाही, हे डोक्यात ठेवून काटेकोर पाण्याचं नियोजन करा. रासायनिक खतं आणि जैविक खतं यांचा समतोल साधा. आता तो कसा साधायचा आहे मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. पिलांचे योग्य नियोजन करा. विनाकारण आपलं मेन झाड कुठलं आहे आणि पिलू कुठलं आहे हेच कळत नाही काय काय लोकांच्या प्लॉटमध्ये. पिलं सातत्यानं कापून घ्या, विनाकारण दुसरे कुठलेही रासायनिक किंवा घातक प्रयोग पिलांवरती करू नका. सोपं धारदार याच्या सहाय्याने आपल्याला पिलं कापून घ्यायचे आहेत. वेळोवेळी पिलांचं त्या ठिकाणी कापूनच नियोजन करायचं आहे, वेगळा काही प्रयोग करू नका. आणि काही स्पेशल आळवण्या मी तुम्हाला सांगणार आहे की बुंधा वाढीसाठी आपल्याला ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर एक टॉनिक म्हणून, एक बूस्टर म्हणून कुठल्या आळवण्या करायच्या आहेत. तर यापैकी चार गोष्टी महत्वाच्या आहेत: संतुलित खत व्यवस्थापन, रासायनिक आणि जैविक खतांचा समतोल, पिलांचं योग्य नियोजन आणि काही स्पेशल आळवण्या. या चार गोष्टी मी तुम्हाला सविस्तर पुढे सांगणार आहेत. बाकीच्या तर त्या काही एक्सप्लेन करायची गरज नाही. ठीक आहे, त्यातला पहिला मुद्दा खत नियोजन. सेंद्रिय खत जर आपण पाहिलं तर आपल्याला केळीमध्ये प्रति झाड चार ते पाच किलो शेणखत किंवा गांडूळ खत त्या ठिकाणी देणंच गरजेचं आहे संपूर्ण त्याच्या आयुष्यामध्ये, म्हणजे लागवड ते काढणीच्या या पिरियडमध्ये. प्रति एकर बघितलं तर पाच ते सहा टन तुम्हाला शेणखत त्या ठिकाणी देणं आवश्यक आहे. रासायनिक खतामध्ये बघितलं तर पूर्ण हंगामासाठी म्हणजे केळी लागवड ते काढणीपर्यंत केळीसाठी प्रति झाड तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम नत्र, शंभर ते एकशे वीस ग्रॅम त्या ठिकाणी स्फुरद म्हणजे फॉस्फरस आणि तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम पोटॅशची आवश्यकता असते. म्हणजे इतके खतं प्रति झाड केळी लागवड ते काढणे आपल्याला द्यायची आहेत. आता हे सगळे एकदम द्यायचे का? नाही, हे आपल्याला विभागून द्यायचे आहेत. म्हणजे याचे चार टप्पे करायचे आहेत. लागवडीनंतर तीस दिवसानंतर <clears throat> आपल्याला पहिलं खत द्यायचं आहे, नव्वद दिवसानंतर दुसरं खत, दीडशे दिवसानंतर तिसरं खत आणि दोनशे दहा दिवसानंतर चौथं आपल्याला खत द्यायचं आहे. म्हणजे असे चार बेसल डोस तुम्ही त्या ठिकाणी केळीला करणं आवश्यक आहे. आणि आपल्याकडे कॅल्क्युलेशनच पाहिजे की ज्या काही ग्रेड मी घेतलेले आहेत, जे काही खतं मी घेतलेले आहेत त्याच्यामधून आतापर्यंत माझ्या केळीला प्रति झाड किती नत्र स्फुरद पालाश केलेला आहे याचं कॅल्क्युलेशन तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे जर तुम्ही दिलं तर शंभर टक्के तुमच्या केळीचा बुंधा अडतीस इंचापेक्षा मोठा होणार आहे.
खत व्यवस्थापन बघितलं. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रॉपर बेसल डोस कधी कुठले किंवा ड्रिपनं खतं कुठली द्यायची हे सांगितलेलं नाही, किंवा कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. जर आपण काही दिवसामध्ये केळीचं शेड्यूल देखील लॉन्च करत आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, तुर्तास तुम्ही ह्या हे आकडे तुमच्या डोक्यामध्ये ठेवा की आपल्याला एवढं खत व्यवस्थापन करायचं आहे. आता मी सुरुवातीला सांगितलं होतं की रासायनिक खतं आणि जैविक खतांचा समतोल आपल्याला राखायचा आहे. बघा, केळीमध्ये शेतकरी काय करतात, दर आठ दिवसां आठ दिवसानंतर सात दिवसानंतर फर्टिगेशन चालू असतं, म्हणजे ड्रिपनं खतं देत असतात. परंतु एवढ्या वेळेस आपण खतं देतो, त्या ड्रिपरच्या एक स्क्वेअर फुटाचा जो काही भाग आहे त्याच्यामध्ये अजिबात जीवाणू नसतात. फक्त काय करा तुम्ही, माती परीक्षण करायचंय ना, ज्या ठिकाणी ड्रिपर आहे त्या ठिकाणचं माती परीक्षण करा. किती तुम्हाला कॅल्शियम कार्बोनेट मिळतोय बघा, किती चुनखडीचं प्रमाण आहे बघा, फिलर मटेरियल किती आहे त्या ठिकाणी, पीएच व्हॅल्यू काय आहे, ऑर्गॅनिक अजिबात नाही, नापीक जमीन झालेली असते एक स्क्वेअर फुटामधली, कारण पंधरा सोळा वेळा तिथंच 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 खत दिल्यामुळं तेवढा पूर्ण भाग नापीक होतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, रासायनिक आणि जैविक खतांचा समतोल साधायचा आहे. लागवडपूर्वी सेंद्रिय खत मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, शेणखत, गांडूळ खत किंवा सिटी कंपोस्ट जो पर्याय उपलब्ध असेल तर तुम्ही निवडा. प्रत्येक वेळी बेसल डोस देताना तो आपल्याला भट्टी लावून द्यायचा आहे. प्रयत्न करा भट्टी लावायचा. भट्टी लावणं म्हणजे काय असतं बघा, जेवढं खत घेतलेलं आहे म्हणजे रासायनिक खत समजा शंभर किलो आहे तर त्याच्या दोन ते तीन पट सेंद्रिय शेणखत घ्यायचं, संपूर्ण रासायनिक खत आणि शेणखत एकत्र करायचं आणि पोत्यामध्ये भरून बंद करून ठेवायचं. चार पाच दिवस ठेवा त्या ठिकाणी, चांगल्या प्रकारे ते जेवढा रासायनिक खत आहे ते सगळं विरघळून त्या शेणखतामध्ये जाऊन बसतं. आणि मग तसं शेणखत जर टाकलं तर बघा लीच आउट होण्याचं प्रमाण कमी होतं, म्हणजे वाया जाण्याचं प्रमाण कमी होतं आणि अपटेक जबरदस्त होतं, दीर्घकाळ आपल्या प्लॉटमध्ये ते खत राहतं. प्रत्येक वेळी बेसल डोस दिल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी ॲझोटोबॅक्टर एक लिटर, स्पोरज विरघळणारे जीवाणू एक लिटर, पोटॅश वहन करणारे जीवाणू एक लिटर, काळा गूळ दोन किलो दोनशे लिटर पाण्यात मिसळून एक एकरला आपल्याला ड्रेंचिंग करायचे आहे किंवा ड्रिप वॉटर सोडायचं आहे. पुन्हा एकदा बघा, वाचून घ्या, फोटो काढा. प्रत्येक वेळेस बेसल डोस टाकल्यानंतर दहा ते पंधरा दिवसानंतर आपल्याला ही स्लरी सोडायचीच आहे, कारण टाकलेल्या बेसल डोसचा आपल्याला अपटेक चांगलं करायचं आहे. शक्य झाल्यास दर तीस दिवसानंतर एकदा आपल्याला जीवामृत दोनशे लिटर प्रति एकरी त्या ठिकाणी ड्रीप वाटे किंवा आळवणीच्या माध्यमातून द्यायचं आहे. महिन्यातून एकदा द्या, दोन महिन्यातून एकदा द्या, परंतु द्या. जीवामृत खूप महत्वाचं आहे तुमच्या मातीचा पोत सुधारण्यासाठी. जमिनीत कधीही कीटकनाशक सोडू नका, गरज नसेल तर अजिबात सोडू नका. जमिनीत अजिबात कीटकनाशक सोडू नका. जर त्या ठिकाणी हुमणी असेल, काहीतरी वाळवे असेल तरच आपल्याला ती पण प्रादुर्भाव जास्त झाल्यानंतर पर्याय निवडा. अगोदर तुम्हाला जैविक कीटकनाशकांचाच वापर करायचा आहे. रासायनिक कीटकनाशक जमिनीतून अजिबात देऊ नका. पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीसाठी ह्युमिक ऍसिड पेक्षा मायक्रोरायझाचा त्या ठिकाणी तुम्ही वापर करणं गरजेचं आहे. शंभर ग्राम प्रति एकरसाठी दोनशे लिटर पाण्यात. ठीक आहे, आतापर्यंत काय काय बघितलं, रासायनिक खतं किती लागतात बघितलं बुंधा चांगला वाढवण्यासाठी, रासायनिक आणि जैविक खतांचा समतोल आपल्याला कसा ठेवायचा ते देखील आपण बघितलेलं आहे. आता पुढे जाऊया आणि बघूया स्पेशल आळवण्या. <clears throat> केळीमध्ये बुंदा वाढवण्यासाठी काय खास ड्रिंचिंग तुम्हाला कुठल्या करायच्या आहेत. बुंदा स्पेशल एकरी पाच लिटर दोनशे फूट लिटर पाण्यातनं तुम्ही दीड महिना, तीन महिना आणि सहाव्या महिन्यात असं तीन वेळा खालून सोडायचं आहे. कळलं? हे बुंदा स्पेशल आहे. एकरी पाच लिटर दोनशे लिटर पाण्यातनं दीड महिना झाला लागवडीचा, लागवड करून तीन महिने झाले, सहा महिने झाले, अशा तीन वेळा तीन टप्प्यातून आपल्याला प्लॉटला खालून सोडायचं आहे. ठीक आहे. आणि दुसरं काय, फॉस्फरिक ऍसिड अडीच लिटर अधिक युरिया पाच किलो अधिक पोटॅश पाच किलो अडीच महिना, पाच महिना आणि सातव्या महिन्यात असं तीन वेळा आपल्याला खालून सोडायचं आहे. मित्रांनो बघा, कन्फ्युज होऊ नका. हे तर दीड महिने झाल्यानंतर, तीन महिने झाल्यानंतर, सहा महिने झाल्यानंतर ह्या तीन आळवण्या आणि ही त्या तीन ड्रिंचिंग करायच्या आहेत. बुंदा फाटणार म्हणजे शंभर टक्के फाटणार, इतक्या स्ट्रॉंग आळवण्या आहेत. जबरदस्त रिझल्ट आपण याचे घेतलेले आहेत. स्क्रीनशॉट काढून घ्या, थोडंसं क्लिअर करतो, स्क्रीनशॉट काढून घ्या, जबरदस्त रिझल्ट याचे आहेत. मी प्रॉपर महिने दिलेले आहेत, त्याच वेळेस तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. ठीक आहे. तर केळीबद्दल, बुंदा वाढवण्याबद्दल शक्य तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. विनाकारण डायरेक्ट मी तुम्हाला ह्या स्पेशल आळवण्या सांगितल्या का नाही. आपण काय बघितलं, एकात्मिक पद्धतीने काय करणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. आता बरेच शेतकरी म्हणतात की आम्ही भरपूर केलं तरी पण बुंदा वाढत नाही, आणि काही काही शेतकरी खूप कमी झटतात, खूप प्रयत्न कमी प्रयत्न करतात, परंतु बुंदा चांगला होतो, कारण जमीन चांगली असते. ऑलरेडी त्या ठिकाणी खत व्यवस्थापन चांगलं झालेलं असतं, जमिनीचा पोत चांगला असतो. त्यामुळं सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्या. शंभर टक्के बुंदा तुम्हाला चांगल्या पद्धतीने वाढवता वाढवता येतो आणि बुंदा जेवढा जास्त तेवढा तुमचा घड चांगला त्या ठिकाणी पडणार आहे. चला, बुंदा आणि केळी याच्याबद्दल काहीही तुमच्या मनामध्ये संभ्रम असतील तर सकाळी नऊ ते संध्याकाळी सहाच्या दरम्यान आम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. आणि सध्या आपल्याकडे एवढे शेड्यूल आहेत, पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला मिळतात. कुठलाही शेड्यूल तुम्हाला खरेदी करायचा असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती मेसेज करा, किंवा हा फोनपे गुगल पे नंबर आहे, इथून पेमेंट केलं आम्हाला फोटो पाठवला तरी चालेल. फोनपे गुगल पे नंबरवरती तुम्हाला कृषी डॉक्टर ॲग्रीटेक प्रायव्हेट लिमिटेड हेच नाव आलं पाहिजे. ते नाव आलं तर तरच तुम्ही त्या ठिकाणी पेमेंट करा. ठीक आहे, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.